चप्पल का नाही घात?
ती पण ती तिथून ती राहणार दिल्ली वळली आणि तिथून त्या ट्रॅक्टरच्या खालूनच गेली मातीत.
मातीत बुजून गेली का? कधी गेली होती तू रानात?
असा ट्रॅक्टर होता ना तिथं.
हा.
तिथं टाकली माती आणि ती गेली त्याच्यात.
मातीच्या खाली बुजून गेली का? हा, कधी? किती दिवस झालं?
उद्या.
उद्या का?
हा.
मग आता नवी आणायला सांग चप्पल हा पप्पांना.
माझ्या बर्थडेला आणायची.
बड्डेला? इतका दिवस बिन चप्पलच येणार का? हा, आणायला सांगा मम्मीला, म्हणा आण म्हणून चप्पल. हा.
दादाच्या बर्थडेला सांगू का 500 रुपये दिलते बर्थडेला.
कोणी कोणी? मग त्याची आणायची चप्पल.
मी उद्या सांगणार पप्पाला, म्हणणार मला उद्या चप्पलच आणायची, तुम्ही आणली. दप्तर दप्तर तुटलं माझं, चेन तुटली त्याची, असं झालं. मग आता चप्पल आणायला गेलो, पप्पा बोलली मला दप्तर आणायचं. आज सांगितलंय दप्तर आणि चप्पल आणायला, आला आणते का नाही?
सांगितलंय ना? हा, पण जर आणते का पप्पा का नाही आणणार, तुला काय वाटतंय?
आणि तसं.
हा, जर नाही आणलं तर काय करणार?
आणलं म्हणजे, नसलं आणलं म्हणजे मग उद्या सांगणार. आणलं नसलं तर उद्या जाणार पप्पाला वरी वरीत घेऊन.
वडीत वडीत नेणार? मिरजगावला वडीत वडीत नेणार?
हा, गाडी बसून देणार आहे.
गाडी बसून ना? हां.